नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दोन फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी माघ कृष्ण प्रतिपदा म्हणजे श्री गुरुप्रतिपदा आहे. हा दिवस दत्त संप्रदायातील सर्वात मोठा आणि पवित्र सण मानला जातो. याच दिवशी भगवान श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी गाणगापूर येथे आपल्या निर्गुण पादुका ठेवून श्रीशैल्य गमन केलं होतं. अनेकदा आपल्याला गाणगापूरला जाणं शक्य नसतं, पण स्वामी म्हणतात, मी गेलो असे म्हणू नका, मी गाणगापुरातच आहे. मग घरी राहून महाराजांची कृपादृष्टी कशी मिळवायची, चला तर मग पाहूया आजच्या या खास व्हिडिओत. माघ कृष्ण प्रतिपदेला गुरुप्रतिपदा असं म्हटलं जातं. यंदा दोन फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी म्हणजे सोमवारी गुरुप्रतिपदा साजरी केली जाणार आहे. माघ कृष्ण प्रतिपदा या तिथीला श्री गुरु प्र प्रतिपदा हा खूप वैशिष्ट्यपूर्ण उत्सव आहे. याच पुण्यवान तिथीला अनेक उत्सव असतात. अशा संयोगांमुळे श्री गुरु प्रतिपदा ही फार विशेष पुण्यतिथी असून सर्वच गुरु संप्रदायांमध्ये मोठ्या प्रमाणात साजरी केली जाते. आजच्या तिथीला भगवान श्री नृसिंह सरस्वती महाराजांनी श्री क्षेत्र गाणगापूर येथे आपल्या निर्गुण पादुका स्थापन करून शैल्यगमन केलं, म्हणून हा उत्सव गाणगापूरला खूप भव्य दिव्य स्वरूपात साजरा होत असतो. हा दिवस श्री क्षेत्र गाणगापूर येथे फार मोठ्या प्रमाणात साजरा होतो. आता त्याच निर्गुण पादुकांचं दर्शन घेण्यासाठी भक्त गाणगापूरला येत असतात, पण बऱ्याच जणांना गुरुप्रतिपदेला श्री क्षेत्र गाणगापूर येथे जाणं शक्य नसतं. म्हणून गुरुप्रतिपदेच्या निमित्तानं ती घर बसल्या छोटीशी सेवा तुम्ही करू शकता. यामुळे श्री दत्त गुरु, श्री स्वामी समर्थ आणि श्री नृसिंह सरस्वती महाराज यांची कृपादृष्टी आपल्यावर नक्कीच राहील. आता दोन फेब्रुवारी सोमवारी रोजी गुरुप्रतिपदा आहे. या तिथीला स्नान वगैरे करून नंतर हातात पाणी आणि तांदूळ घेऊन व्रत उपासनेचा संकल्प करावा. घरातील स्वच्छ ठिकाणी लाल कपड्यावर श्री दत्तांची मूर्ती किंवा फोटो स्थापित करावा. आपल्याकडे श्री स्वामी समर्थांचा फोटो किंवा मूर्ती असेल तर त्यांची पूजा करावी. सर्वप्रथम फुले आणि हार अर्पण करावे. कुंकू लावून तिलक लावून नंतर शुद्ध तुपाचा दिवा लावावा. त्यानंतर हातात फुले घेऊन श्री दत्तांचा नामजप करावा आणि फुलं भगवान दत्तांना अर्पण करावी. आजच्या या दिवसाची सर्वात महत्त्वाची सेवा म्हणजे श्री गुरुचरित्रातील बावन्या बावन्नव्या अध्यायाचं पठण. या अध्यायात महाराजांच्या गुप्त होण्याचा आणि शिष्यांना मिळालेल्या प्रसाद पुष्पांचा अतिशय भावूक प्रसंग आहे. असं म्हणतात की या दिवशी बावन्नव्या अध्यायाचं वाचन केल्यास संपूर्ण गुरुचरित्र पारायणाचे पुण्य लाभते. ज्यांना पूर्ण अध्याय वाचणं शक्य नाही त्यांनी किमान श्रवण तरी नक्की करावं. या दिवशी पठण झाल्यानंतर श्री स्वामी समर्थ किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. यानंतर सर्वात शेवटी सद्गुरु वंदन आवर्जून म्हणावं. यावेळी म्हणावं, ज्या ज्या स्थळी हे मन जाय माझे, त्या त्या स्थळी हे निजरूप तुझे, मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे तुझे सद्गुरू पाय दोन्ही. कारण महाराज हे साध्या भक्तीनेही प्रसन्न होतात. फक्त मनात श्रद्धा आणि भाव ठेवावा. तर अशा प्रकारे आपण गुरुप्रतिपदेच्या दिवशी घरीच राहून ही छोटीशी पण प्रभावी सेवा नक्कीच करू शकता. तुमच्या आणि तुमच्या कुटुंबावर श्री गुरूंची कृपादृष्टी सदैव राहील. या दिवशी अगदी काहीही जमलं नाही तरी श्री दत्तगुरूंचं नामस्मरण, श्री स्वामी समर्थ यांच्या मंत्राचा जप आणि गुरुचरित्रातील बावन्न अध्यायाचं पठण आवर्जून करावं. यामुळे आपल्या सेवेचे, श्रद्धेचं, उपासनेचं संपूर्ण प्रभावी फळ मिळतं आणि संपूर्ण गुरुचरित्र पारायण करण्याचं पुण्यसुद्धा लाभतं असं सांगितलं जातं आणि असे बऱ्याच जणांचे अनुभव आहे. आता बावन्नाव्या अध्यायात काय सांगितलंय तर शिष्यांना प्रसाद पुष्पांची प्राप्ती कशी होते हे सांगण्यात आलंय. तर मंडळी, शेवटी एकच लक्षात ठेवा, दत्त हे अत्यंत भक्तवत्सल आणि भक्ताभिमानी आहे. त्यांना सोने चांदीचे दागिने किंवा खूप मोठं डामडोल नको असतो. त्यांना हवी असते ती केवळ आपली निस्सीम श्रद्धा. भगवान श्री नृसिंह सरस्वती स्वामींनी बावन्नाव्या अध्यायात स्पष्टपणे सांगितलंय की मी गेलो असे समजू नका, मी भक्तांच्या घरीही राहतो असं समजा. त्यामुळे तुमची ही तोडकी मोडकी पूजा, एखादे फूल किंवा अगदी डोळ्यातील दोन थेंब पाणी हे सुद्धा ते अतिप्रेमाने स्वीकारतात. श्रद्धेने दिलेली हाक ही हजारो मंत्रांपेक्षा शक्तिशाली असते. या मंगलमयी गुरुप्रतिपदेला सुख, शांती आणि समाधान नांदावं यासाठी तुम्ही हा विशेष उपाय नक्की करून पहा. गुरुप्रतिपदेच्या दिवशी श्री दत्तगुरूंना आणि स्वामींना दोन पु पिवळी फुलं आवर्जून अर्पण करा. त्यातील एक फूल पूजा झाल्यावर प्रसाद म्हणून आपल्या तिजोरीत किंवा पाकिटात ठेवा. यामुळे वर्षभर भरभराट राहण्यास मदत मिळते. शिवाय गाणगापुरात मधुकरीला खूप महत्त्व आहे. जर तुम्हाला गाणगापूरला जाता आलं नाही तर आजच्या दिवशी घरी बनवलेल्या अन्नाचा काही भाग एका गरजू व्यक्तीला किंवा गाईला नक्की द्या. हे प्रत्यक्ष श्री गुरूंना अन्न दिल्यासमान आहे. एवढंच नाही तर संध्याकाळी घराच्या मुख्य उंबरठ्यावर हळद कुंकू वाहून एक तुपाचा दिवा लावावा. यामुळे घरातील नकारात्मकता दूर होऊन महाराजांचे चैतन्य त्यात प्रवेश करते असंही मानलं जातं. तसेच या दिवशी श्री स्वामी समर्थ नामाचा जमेल तेवढा जप करा. धन्यवाद.